नमस्कार, आपण पाहतात न्यूज मराठी आणि आता बातमी आहे नीरा नदीच्या पाणलोट क्षेत्रामध्ये होत असलेल्या पावसासंदर्भातील. नीरा नदीच्या पाणलोट क्षेत्रामध्ये मागील काही काळ सुरू असलेला संततधार पाऊस आता शांत झाला आहे. त्यामुळे नीरा नदीच्या पात्रातून वीर धरणात येणाऱ्या पाण्याच्या प्रमाणात देखील मोठ्या प्रमाणात घट झाली. त्यामुळे नीरा नदीच्या पात्रात वीर धरणातून सोडण्यात येणाऱ्या पाण्याच्या प्रमाणात देखील मोठी घट करण्यात आलेली आहे. सध्या नीरा नदीच्या पात्रामध्ये वीर धरणातून सहा हजार क्युसेक्स वेगानं पाणी सोडलं जातं आहे. तर वीर धरणातून डाव्या कालव्याच्या माध्यमातून सहाशे पन्नास क्युसेक्स वेगानं तर उजव्या कालव्याच्या माध्यमातून अकराशे क्युसेक्स वेगानं पाणी सोडलं जाते. वीर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये असलेल्या भाटघर धरणामध्ये सध्या सत्याहत्तर पॉईंट एक्क्याऐंशी टक्के पाणीसाठा झालेला आहे. म्हणजेच भाटघर धरणात सध्या अठरा टी एम सी पाणीसाठा निर्माण झाला आहे. नीरा देवघर धरण हे चौऱ्याहत्तर पॉईंट सत्याऐंशी टक्के भरले असून या धरणामध्ये साडेआठ टी एम सी पाणीसाठा निर्माण झाला आहे. तर वीर धरणामध्ये सध्या नऊ पॉईंट दोनशे बहात्तर टी एम सी पाणीसाठा निर्माण झाला आहे. त्याचबरोबर गुंजवणी धरण एकाहत्तर टक्के भरले असून या धरणामध्ये दोन पॉईंट सहा म्हणजे अडीच टी एम सी पाणीसाठा निर्माण झाला आहे. या चारही धरणात मिळून सध्या अडतीस पॉईंट नऊशे एकसष्ट टी एम सी पाणीसाठा निर्माण झाला आहे. मागील वर्षी याच दिवशी या धरणांच्या एकूण पाणीसाठ्यामध्ये असलेली घट पाहायला मिळते. मागील वर्षी या चार धरणांमध्ये मिळून बत्तीस पॉईंट चौतीस टी एम सी पाणीसाठा होता. तर वीर धरणामधून नीरा नदी पात्रात सोडण्यात येणाऱ्या पाण्यामध्ये मोठ्या प्रमाणात घट जरी करण्यात आली असली तरी पावसाचा जोर वाढला तर या धरणाच्या पा सांडव्यातून पाणी सोडण्याच्या प्रमाणात वाढ होऊ शकते, अशी माहिती पाटबंधारे विभागाच्या वतीनं देण्यात आलेली आहे. आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमचं न्यूज मराठी हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.